नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी इथे एक पोटभरीचा आणि नाश्त्याचा प्रकार म्हटलं तरी चालेल किंवा तुम्ही जेवणातही खाऊ शकता असा पदार्थ बनवत आहे. त्यासाठी मी इथे दोन वाट्या बाजरीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक मोठा चमचा हिरव्या मिरचीचं वाटण घालते आहे, म्हणजे त्यामध्ये हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आहे आणि दोन बारीक चिरलेले कांदे घालून घेत आहे. त्यानंतर यामध्ये मी कसुरी मेथी घालून घेते. तर एक मोठा चमचा कसुरी मेथी मी इथे घेतली, हातावर चोळून अशी घालून घेत आहे आणि ही कसुरी मेथी मैत्रिणींनो मी घरीच बनवलेली आहे. त्यानंतर दोन चमचे सफेद तीळ घालून घेते. अर्धासा चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे आणि ते जिरंसुद्धा मी हातावर असं चोळून घालत आहे. त्यानंतर अर्धासा चमचा हळद घालून घेते. एक चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर अर्धासा चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट इथं आपल्याला बेतानेच घ्यायचं आहे, कारण आपण हिरव्या मिरचीचं वाटण याआधी घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व आता पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून सर्व दोन्ही प्रकारचे पीठ आणि कांदा, मसाले सर्व हे व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. या पद्धतीने सर्व असं कालवून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आता हे सर्व इथे मी मिक्स करून घेत आहे. त्यानंतर एक मोठा चमचा भर इथे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल हे गरम करून घातलं तरीही चालेल किंवा गार घातलं तरी काहीही हरकत नाही. त्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व तेल आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठाला तेल आपलं लागेल. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला या पिठाचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण चपातीचं कणिक मळतो त्याच पद्धतीने मळायचं आहे. तर मैत्रिणींनो बघा, इथे मी थालीपीठ बनवते बघा मी. आणि जर हे थालीपीठ तुम्ही कापडावर थापणार असाल तर थोडंसं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जर तुम्ही प्लास्टिक पॉलिथिनवर थापणार असाल तर आपल्याला थोडंसं घट्टसर असं हे पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी घालत मी हे पीठ आता व्यवस्थित भिजवून घेत आहे. बघा या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मी हे पॉलिथिनवर थापणार आहे, त्यामुळे थोडंसं घट्टसरच भिजवलेलं आहे. आता बघा आपलं इथे हे पीठ आता भिजून झालेलं आहे. त्यानंतर मी आता हे याचे थालीपीठ थापून घेते आहे. बघा आता इथे हे पीठ भिजून झाले. त्यानंतर मी एक पॉलिथिन घेतली, म्हणजे जी तेलाची पिशवी असते ना ती घेतलेली आहे मी साईडने अशी कट करून व्यवस्थित. आणि ह्या पॉलिथिनला आहे ना आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ऑलरेडी तेलाची असल्यामुळे थोडंसं तेल लावलेलं आहे मी इथे. तर तेल लावून झाल्यानंतर आपल्याला पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. आपल्याला कितपत मोठं छोटं थालीपीठ बनवायचं आहे त्या पद्धतीने आपल्याला आपल्या हिशोबाने गोळा घ्यायचा आहे. बघा असा.
आणि व्यवस्थित त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून थापून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो बघा इथे मी महत्त्वाचं एक सांगायचं आहे मला की जर तुम्ही कापडावर थालीपीठ थापणार असाल तर हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, कापडसुद्धा आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही पॉलिथिनवर थापणार असाल तर पॉलिथिनला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, हातालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने असं आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आणि असे चार पाच ह्याला छिद्र पाडून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला तेल सोडायला सोपं पडतं. आणि त्यानंतर बघा असं हातावर थालीपीठ घ्यायचं आहे आणि मी इथे ऑलरेडीच आधी तवा तापायला ठेवलेला होता, तर तव्यावरती आपल्याला थालीपीठ घालून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने असं. त्यानंतर आहे ना ह्याला साईडने तेल सोडून घ्यायचं आहे बघा आपल्याला असं चमच्याने. आणि जे आपण असे छिद्र बनवले चार पाच, त्या छिद्रांमध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचं, म्हणजे पूर्ण थालीपीठला व्यवस्थित तेल लागतं. आणि एक दोन मिनटं शेकून झाल्यानंतर आपल्याला थालीपीठ पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने तेल लावून व्यवस्थित थालीपीठ आपल्याला शेकून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने असं. मी वरतूनही आता तेल लावून घेते आहे आणि उलट पालट करत व्यवस्थित थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने असं. खूप टेस्टी लागतं. तुम्ही हे नाश्त्यातसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही जेवणातही खाल्लं तरीही चालेल. या पद्धतीचं असं हे पोटभरीचं थालीपीठ होतं. तर नक्कीच ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंटमध्ये सांगा. टेस्टीसुद्धा होते बघा. इथे थालीपीठ झाले तर मी एका टिश्यूवरती आता काढून घेते. याच पद्धतीने मी आता बाकी सर्व थालीपीठ बनवून घेत आहे. तर मी इथे बघा आता दुसरंही थालीपीठ बनवून घेतलेलं आहे बघा. आणि आता एका ताटामध्ये सर्व करत आहे. तर मी इथे दह्यासोबत सर्व केलं आहे मैत्रिणींनो. थोडंसं त्याच्यामध्ये लाल तिखट आणि थोडीशी मी साखर घातलेली आहे दह्यामध्ये आणि खूप सुंदर लागतं दह्यासोबत हे थालीपीठ. किंवा तुम्ही टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणीबरोबर जरी सर्व केलं तरीही चालेल. बघा खूप सुंदर असं थालीपीठ इथे झालेलं आहे. थोडंसं जवळून दाखवते. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन आणि पारंपरिक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thanks for watching.